अहो, इथं का म्हणून लपलं? आता सगळे आले, ते बसले, ते ऑर्डर आली.
माझं डोकं चमकायला लागले. तर नमस्कार, आमचा तिकडं भाऊ बसलाय, त्या भावाला खुशी झाली आज, म्हणून तो म्हणला तुम्हाला जेवू घालतो, म्हणून आम्ही जेवायसाठी आलो. तर त्याला नेमकं काय खुशी झाली ते विचारू आपण. काय झाली रे खुशी तुला?
मला खुशी काय नाही झाली की पार्टी तुझ्याकडून आहे आज, माहिती आहे का? आम्हाला खुशी काय नाही झाली, पार्टी तुझ्याकडून आहे.
ए बाबा, मी चाललो बा घरी, मला नाही जेवायचं.
त्यालाच तर काय नाही, बिल देऊन जा, बिल देऊन जा.
माझ्याकडे काय संबंध आहे? मग तिथून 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 निघूस तर तो काय म्हणला माहिती का?
होय, आता इथं येऊन बसलो तर असं जावं लागतं काय? हं.
मी खाऊ घालतो, मी खाऊ घालतो, आणि इथं आलं की म्हणतोय माझ्याकडे.
अहो, सगळे माणसं बसले जेवाय. अहो, सगळे बसले ते ना, आता तसं असतंय काय कुठं?
विचार बरं त्याला काय म्हणला, काय म्हणला बरं तू? घरून येऊस तर काय म्हणला तुम्हाला?
मी काय म्हणलेलं नाही, मी काय बोललेलं नाही.
मला काय म्हणलं माहिती का?
हम्म.
मला म्हणला माया कोण आहे, माया कोण आहे. इथं आल्या माझ्याकडे खुशी तो काय सगळं.
तो मी काल तसंच गेलतो ना आम्हाला, मी मटण आणतो, मटण आणतो, मटण आणतो, आणि आणला ना का पैसे तुम्ही द्या, त्या मटण गेलं
बघा, आपल्याला जेवायचं नाही काय नाही, मी माझ्या घरी चाललो, विषय क्लोज.
तू येऊ नको, तो फक्त इथे खुर्ची बसायचं आणि
हां,
आणि बिल द्यायचं.
तो आमच्या तोंडाकडे बघायचं आणि बिल द्या.
तर तुम्ही तुमच्या एका मागास तोंडाकडे बघा, रातभर बघा आणि सकाळी घरी या.
नाही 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 नाही, मला का सांगू?
मला नका बा सांगू. एक प्रकार हे 2-4 हजार बिल होईल, 4,000 म्हणजे कमी झालं काय ते?
ए एक ऐक ना, एक तर रात्री तुका एक तर माझ मी रिक्षा आणलाय, रिक्षाचा डिझेल मी भरलंय, पुन्हा हे सगळे लटांबळे मी आणले गाडीवर टाकून.
बरं आहे ना, माझं काय म्हणणं आहे, एवढं बिल तू दे.
काय नाही, मी नाही देणार, मी देणार.
ऐक होतं मग, हा फक्त ऐकून घे ना.
हां हां सांग.
तू आहे साक्षीला, रविवारी माझ्याकडं ह्याला काय म्हणते ते खायला.
हो.
रविवार नाही, रविवार नाही, मी देतो रविवारी.
नका नका, आज तू उद्या मी.
रविवारची पार्टी आपल्याकडे. नाही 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 नाही
ह्यो मोठा भाऊ आहे, पहिल्यांदा मोठा भाऊ ह्याने कर्तव्य पार पाडाव, त्यानंतर लहान भावाचं कर्तव्य मी पार पाडीन.
नाही म्हणजे नाही. मी पाडतो, मी पाडतो.
खरं खोटं आहे?
आधी लहान्याचं असतं, पुन्हा नंतर मोठ्याचं असतं.
अगोदर मोठ्याचं असतं, नंतर लहानाचं असतं. तुम्ही ना वहिनी सांगा काय.
नाही म्हणजे नाही. नाही सांग काय पार्टी रविवारी आपल्याकडून, आपल्याकडून आजची पार्टी. हां बस, हा तुमच्याकडून.
अयो माझं दुखायला लागलं लय.
हा दुख दुख इकडे इथं बस, इकडे इथं बस, इथं बस, दुखू नको.
अहो, ती ऑर्डर आली हो.
ए यार इकडे ना, ए यार.
अहो, तुमच्या भरोशावर आलो. आता तुम्हीच भरा मग पैसे.
मी नाही भरणार, तू भरा, तू ठेव मोबाईल जा.
आणि मग मी कुठून, मी बी चालले मग. शिवांश कुठे?
जा.
शिवांश गेला होय.
धरून ठेव, धरून ठेव त्यांना.
अहो, इथं का म्हणून लपलं? आता सगळे आले, ते बसले, ते ऑर्डर आली.
माझं डोकं चमकायला लागलं इथं.
कस काय मग आता?
मी चाललो, तुम्ही या जेवण करून या.
आम्हाला पैसे भरायला होते ना त्या.
नाही ना, तू खान पटकून बाहेर ये, मी बाहेर थांबलोय.
बरं बरं, आली ऑर्डर, जा मग तुम्ही.
आली का ना?
हो. हं.
जेवण कर पहिल्या टप्पूला आणि लगेच तिकडे ये.
हं. हं. बरं बरं.
थोडा मसाला पापड दे का मला आल्यावर.
तुम्ही तिथं बसून, इथं माणसं इथून कसं? चला, मसाला पापड खाऊन जा.
तू तुझ्यावर बिलाची बारी पडीन, बाहेर ये पटकून.
बरं बरं, जा मग.
ये, जा लवकर. पळ, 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 पळ. अर्र, पळ.
हम्म.